नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत मौनी अमावस्या. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला darshmauniamavsya असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु मौनी अमावस्या ही जी आहे तर ती वर्षातून एकदाच येते, ती म्हणजे पौष महिन्यामध्ये. यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करायला विशेष महत्त्व आहे. सोबतच दान आणि स्नान या दोन गोष्टींना सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला बघा पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील करायचं आहे, कारण मौनी अमावस्येच्या दिवशी असं म्हटलं जातं की पवित्र नद्यांमध्ये जे देवदेवता आहेत 33 कोटी देवदेवता हे सर्व पवित्र नद्यांमध्ये वास करतात आणि अशा वेळी आपण तिथे जर स्नान केलं तर आपली वाईट कर्म पाप हे नष्ट होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणीसुद्धा दूर होत असतात. म्हणून आपल्याला शक्य झालं तर आवर्जून पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य हे मिळत असतं. मौनी अमावस्या म्हणजे मौन पाळणे. तर या दिवशी आपल्याला मौन पाळायचं असतं, परंतु आपण सर्वसामान्य लोक आहेत, आपल्याला मौन पाळणं शक्य नाही. जे ऋषीमुनी असतात तर त्यांचा जन्म या दिवशी झाला होता असं म्हटलं जातं, म्हणून या दिवशी ऋषीमुनी जे आहेत ना ते सुद्धा मौन पाळत असतात. परंतु आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना मौन पाळणे शक्य नसतं. अशा वेळी आपण काही गोष्टी पाळल्या तर नक्कीच आपण मौन पाळलं इतकं पुण्य आपल्याला नक्कीच मिळेल. जसं की तुम्हाला एक तर 10-15 मिनिटासाठी मौन हे पाळायचं आहे. अगदी शांतपणे तुम्हाला डोळे झाकून बसायचं आहे आपल्या देवघरासमोर 10-15 एक तास, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला मौन पाळायचं आहे. तुमच्या गुरूंचं नामस्मरण करत तुम्हाला एकदम शांत राहायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुणालाही चुकून वाईट शब्द बोलायचे नाही, कुणाचा अपमान करायचा नाही. तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत ना त्या जर आपण केल्या तर नक्कीच आपण मौन पाळलं इतकं पुण्य नक्कीच आपल्याला मिळेल. तसेच या दिवशी काही उपाय करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपायच सांगणार आहे. shukrvar आहे, अतिशय चांगला दिवस आहे. shukrvar हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. शुक्रवारच्या दिवशी आपण तुळशीची विशेष सुद्धा पूजा करत असतो, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरातील पैशांच्या अडचणी यासुद्धा नष्ट होतील, घरात सुख शांती समृद्धी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व दिलं जातं. तुळशीला माता समान मानलं जातं. यामुळे आपल्या घराच्या अंगणात किंवा आपल्या बाल्कनीमध्ये तुळस ही लावली जाते. प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असतेच आणि तुळशीची जर आपण दररोज नित्यनेमाने पूजा केली ना, त्या घरामध्ये नेहमी सुख शांती टिकून राहते. त्या घरातल्या व्यक्तींवरती कधीही वाईट संकटही येत नाही. कधी कधी तुम्ही बघितलं असेल, आपण तुळशीची अगदी आपल्या मुलाबाळांप्रमाणे काळजी घेतो, परंतु तरीसुद्धा तुळस ही सुकून जाते. अशा वेळी काय होतं की आपल्या घरावरती येणारं संकट हे माता तुलसीने स्वतःवरती घेतलेलं असतं म्हणून ती सुकून जाते, किंवा आपल्या घरावरती एखादं संकट हे येणार आहे यामुळे सुद्धा ती सुकत असते. अशा वेळी हा एक आपल्यासाठी संकेत असतो. यामुळे तुळस ही प्रत्येकाच्या घरासमोर असायलाच हवी. असं म्हटलं जातं की ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस असते ना, तिथे नेहमी सकारात्मक ऊर्जा असते. तिथे कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा नकारात्मकता जी आहे ना, ती प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये म्हणजेच घराच्या अंगणात, बाल्कनीत तुळस ही असायलाच हवी. त्याचबरोबर बघा, ज्या अन्नावरती तुळशीपत्र ठेवून देवांना नैवेद्य ठेवला जातो तो नैवेद्य देवता ग्रहण करतात असं म्हटलं जातं. इतकी पवित्र मानली जाते तुळस. आणि म्हणूनच बघा, shukrvar जो दिवस असतो ना, हा तुळशीची पूजा करण्यासाठी खूप विशेष दिवस असतो, कारण हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि योगायोगाने या दिवशी अमावस्या आहे, अमावस्यासुद्धा आलेली आहेत. तर पहा, तुम्हाला उपाय काय करायचा आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातली पूजा करायची आहे, देवांना साफ करायचं आहे, देवघर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे गंगाजल शिंपडून. देवांनासुद्धा तुम्हाला दही आणि हळदीने तुम्हाला देव स्वच्छ करायचे आहे. देवांनासुद्धा गंगाजलने स्नान घालायचं आहे. छान अशी देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे, फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे. यासाठी तुम्हाला स्वच्छ एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. हे पाणी फ्रेश असेल तर अतिशय उत्तम, म्हणजे एकदम नळाचं पाणी आलं आणि लगेच तुम्ही ते कलशामध्ये घेतलं तर अतिशय उत्तम. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं चिमूटभर कुंकू टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, हळद आणि कुंकू, थोड्याशा अक्षदा, अखंड अक्षदा म्हणजे जे तांदूळ असतात ना ते टाकायच्यात, अखंड, कुठेही तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही. यानंतर तुम्हाला यामध्ये एक चमचाभर कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे, गरम केलेलं दूध नाही, कच्चं दूध जे असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. यात थोडेसे तुम्हाला पांढरे आणि काळे असे थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि हे जे पाणी आहेत ना, हे आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि हे पाणी तुळशीला अर्पण करायचं. अर्पण कसं करायचं, फक्त मुळांनाच अर्पण करायचं नाही, संपूर्ण तुळशीच्या वरून तुम्हाला वतायचं आहे. म्हणजे तुळशीच्या ज्या फांद्या असतात, जे पानं असतात, ज्या मंजूळ असतात त्यासुद्धा ओल्या झाल्या पाहिजे. अशा पद्धतीने हे पाणी तुम्हाला ओतायचं आहे. यानंतर तुळशीचं जे वृंदावन असतं त्यावरती एक छान हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या लाईन या आवर्जून द्या. तुळशीपाशी एक अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुळसी मातेला म्हणजेच माता लक्ष्मीला घरात सुख शांती समृद्धी नांदू दे, घरातली गरिबी दारिद्र्य नष्ट होऊन घरातल्या व्यक्तींची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करायची. यानंतर सायंकाळच्या वेळेस जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला काय करायचं, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तांदळाचं आसन देऊन तुम्हाला हा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे आणि असा हा एक उपाय जो आहे ना तो आपल्याला करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. आवर्जून आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट होऊन घरात सुख शांती समृद्धी ही नांदेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.